करणार आणि मला असे बोलके विद्यार्थी आवडतात. बोला.
तुम्ही कुठे राहता?
मी पनवेलमध्ये राहतो. येणार का माझ्याकडे तुम्ही?
हो.
नक्की. आपण एक इको, दोन इको करू आणि तुम्ही इकोमध्ये माझ्या बरोबर चाला. कळलं? बोला आणखी.
तुम्ही काय काम करता?
हा, मी काम एक, मी पहिल्यांदा शिरढोण शाळेमध्ये शिक्षक होतो. लक्षात का? तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना शिकवायचो. आता माझ्याकडे जे काम आहे की सर्व या आपल्या शिरढोण केंद्रात ज्या शाळा आहेत, 10 शाळा आहेत, त्या शाळांमध्ये व्हिजिट देणं, तुमच्याशी मुलाखत, तुमची मुलाखत घेणं, तुमच्यावर संवाद करणं, तुमचं म्हणजे अभ्यास किती आहे, अपडेट आहे. आता बघा, आता सध्याचं युग कोणतं आहे? मोबाईल युग आहे. बघा, पाहिलं ना? मोबाईल कोण कोण वापरतो रे? बोला पटापट पटा. सर्वांनी, सर्वजण वापरताना मोबाईल, सर्वजण वापरताना वापरा. मी म्हणतोय वापरा, पण कशासाठी वापरायचं? त्याच्यामध्ये ते काय.
तुम्ही हे काम किती वर्ष करता?
मी शिक्षक होतो आहे, तुमच्या मॅडम जशा आहेत त्या मॅडम प्रमाणे मी जरी शिक्षक आहे, 35 वर्ष मी काम करतो, पण आता केंद्रप्रमुख म्हणून फक्त मला हा एक महिना झालेला आहे.
तुमच्या कामाचे स्वरूप काय आहे?
माझ्या कामाचं स्वरूप शिकवणं फक्त, बस, बाकी काही नाही. आणि तुमच्याशी संवाद साधणं. आणि मला तुम्ही आवडता.
तुमच्याशी मुले कसे वागतात?
मुले गोड एकदम मस्तपैकी. जसे तुम्ही आता गोड आहात ना, तशी आमची सुद्धा शिरढोणची मुलं गोड आहेत आणि गोड वागतात. बोला.
तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
तुम्हाला एकच संदेश देणार की तुम्ही तुमच्या घरी आई वडिलांच्या आज्ञेचं पालन करा. कळलं? तुम्ही तुमच्या घरी संध्याकाळी घरातल्या सर्व माणसांना सांगायचं की एक तास टीव्ही बंद ठेवा, एक तास कोणी मोबाईल हातात घेऊ नका, मला अभ्यास करू द्या. आणि त्या वेळेमध्ये कोणालाही सांगायचं की मी जेव्हा अभ्यास करायला बसेन त्यावेळेला कोणाच्याही हातात मोबाईल नाही पाहिजे, टीव्ही सर्वांची बंद पाहिजे. 7 ते 8 या वेळेमध्ये तुम्ही अभ्यास करा आणि सराव करा. निश्चितपणे तुम्ही एक चांगले आदर्श विद्यार्थी बनाल आणि तुमच्या गावाचा नावलौकिक कराल आणि आपल्या शाळेचा नावलौकिक कराल. बोला.
तुम्ही काम करता ते तुम्हाला आवडतं का?
अरे अर्थातच. आणि हे आमचं ज्ञानदानाचं काम आहे. जसे मॅडम करतात तसं मी करतो. लक्षात? आणि तुमच्यासारखी छान सुंदर बोलकी मुलं आवडतात.
तुम्हाला लहानपणी कोण व्हावेसे वाटायचे?
मला <laughs> मोठा प्रश्न आहे. मला लहानपणी शिक्षकच मी झालो, पण दुसरा माझा फील्ड होता. मला जास्तीत जास्त म्हणजे अभिनय वगैरे करायला आवडतं म्हणजे, पण त्या फील्डमध्ये आपण गेलो नाही. अभिनय म्हणजे कळलं तुम्हाला? मालिकांचे जे का हा ॲक्टिंग कळलं?
ॲक्टिंग, हिरो, हिरो.
तर ते मला काही जमलं नाही, म्हणजे आपला हे नाही. मग शिक्षकी पेशामध्ये शिरलो आणि त्याच्यातून थोडंसं नाटक म्हणा, मालिका म्हणा किंवा हे अशा गोष्टी केलेल्या आहेत. पण आता सर्व हे झालं. आणि मला जास्तीत जास्त एका मालिका आवडायला आवडते. कोणती? चला हवं द्या किंवा हास्य जत्रा, अशी कॉमेडी मालिका मला आवडतात.
हां.
कळलं? लक्षात? तुम्ही सुद्धा पाहत चला, एखादी मालिका पाहत चला, त्याच्यातून आपलं चांगलं ज्ञान घेता येतं. बोला पुढे.
बोला बोला बोला.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला मुलाखत सांगितली.
अरे वा, धन्यवाद. तुम्ही माझी मुलाखत घेतलीत आणि मला बोलकं केलं. मी अबोल आहे, म्हणजे मला बोलता येत नव्हतं, पण तुमच्यामुळे मी बोललो.
छान वाटलं हो भेटून.
कळलं? Thank you. फिर मिलेंगे अगले टाइम. ओके.
हां, बोला.
आम्हाला छान वाटले तुमची मुलाखत घेऊन.
छान छान छान, नक्की नक्की. आणि मला आवडलं.